हाय नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय, झाला का चहा पाणी? माझा पण चहा वगैरे झाला आहे. आता स्वयंपाक पण केला आणि चण्याची उसळ बनवली कुकरमध्ये. तर आणि इकडे भाकरी बनवल्यात आणि आता चटणी वाटून घेते. तर कारळाची चटणी वाटते. कारळे तुम्हाला तर सगळ्याला माहीत असतील. तर मस्तपैकी लसूण टाकून लाल मिरच्यात कारळाची चटणी वाटू आज आपण. तर कारळ भाजून घेते आणि मिरची भाजून घेते. मस्त लसूण टाकून आपण छान अशी वाटून घेऊ आता चटणी. भाकरी वगैरे झाल्या आहेत मस्त अशा. भात पण बनवला. आता मिरच्या भाजून घेते मी. मिरच्या वगैरे भाजून घेते मी आता. आता कारळ भाजून घेते, तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवते जरा. तर चला आता या मिरच्या भाजून घेतल्यात, तर कारळ भाजते. गॅस बंद केले, तवा तापलेला आहे ना, तर ते मग पटकन भाजते. बघा असं भाजलेत, आता काढून घेते मी ताटामध्ये. असे कारळ भाजून घेतले ताटामध्ये. आता लसूण मीठ टाकून मस्तपैकी आपल्याला वाटून घ्यायची चटणी. लसूण सोलून घेते आता थोडासा.
जवसाची चटणी, कारळाची चटणी, हवरीची चटणी खूप छान लागते. जवस पण आणलेले आता जवसाची चटणी वाटू एक दिवस. तर हे बघा, कारळं, मिरच्या, लसूण घेतलंय आणि मीठ पण टाकते आता वाटायला, वाटून घेते. चला थोडंसं मीठ पण घेते. हे बघा कारळ खूप छान असे भाजलेत मस्तपैकी. मीठ टाकते आता. हे बघा छान अशी वाटली बारीक. आता कारळ टाकते त्याच्यात, लसूण शेवटी टाकायचं. मध्ये कारळ बारीक झाले ना मग टाकायचं नंतर. अगोदर लसूण टाकला ना तर मग ते वल्ला झालं तर वाटत नाही. बारीक झाली का बघू आपण आता. हे बघा किती छान झाली बघा. अजून एकदा वाटून घेते.
हे बघा एकदम भारी झाली. तर आता लसूण टाकते. हे बघा लसूण टाकल्यावर अशी झाली. तुम्हाला आता डब्यामध्ये काढून घेते, मग दाखवते. मस्तपैकी झाली आता छान. बघा आता काढून घेते डब्यामध्ये. डब्यामध्ये काढून घेते आता. खायच्या वेळेस थोडं तेल टाकून घ्यायचे त्याच्यावर, मग खूप छान लागते. थोडीशी सगळ्याच्यात नाही तेल टाकायचं, जशी आपल्याला खायची थोडीशी आपण घेतली ना त्याच्यात तेल टाकायचं, छान लागते मग.
तर हे बघा, जवस ए सॉरी जवसाची नाही, कारळाची चटणी वाटली बघा, तयार झाली बघा. दिसते का तुम्हाला? मागच्या कॅमेऱ्याने दाखवते. तर हे बघा, अशी जव कारळाची चटणी वाटलेली, जवसाचीच येते तोंडामध्ये. अशी वाटली कारळाची चटणी छान अशी. कोणाकोणाला आवडली सांगा नक्की.